नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सनी. चंद्रहार पाटील म्हणजे भाजपचे मॅच फिक्सिंग. मी उमेदवार नसतो तर संजय काका बिनविरोध झाले असते, विशाल पाटील यांचा घणाघात. सांगलीची उमेदवारी टीव्हीवरूनच कळाली, शरद पवार यांचा गौप्यस्फोट, नाना पटोले यांनीही दिला दुजोरा. आणि भारी गडी दिसतोय, लक्ष ठेवलं पाहिजे, शरद पवारांनी सांगितला आर.आर. आबांच्या राजकीय एंट्रीचा किस्सा.